नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली अठ्ठा अठरा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त बावीसशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली अकरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार आठशे सत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे सत्तर. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली तेरा हजार दोनशे सत्तावीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली तीन हजार सहाशे सात क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली सोळा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे साठ, सर्वसाधारण चौदाशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली चौदा हजार चारशे दहा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त सोळाशे पंचेचाळीस, सर्वसाधारण चौदाशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली दहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे सात हजार पाचशे सदुसष्ट क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सतराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे दोन हजार सातशे त्र्याण्णव क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.